Koradi येथील श्री महालक्ष्मी जगदंबा मंदिरात यंदाचा शारदीय नवरात्र उत्सव ऐतिहासिक ठरणार आहे. मंदिर व्यवस्थापन समितीच्या माहितीनुसार यंदा विक्रमी पाच हजार पाचशे एकावन्न घटांची स्थापना करण्यात आली असून भाविकांना अखंड ज्योतीचे दर्शन घेण्याची संधी मिळणार आहे. दररोज सकाळ व सायंकाळी महाआरती सोबतच विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. मंदिर परिसर पारंपरिक व आधुनिक रोषणाईने सजवण्यात आलेला आहे. गेट क्रमांक दोन वरून सुलभ दर्शनाची सुविधा करण्यात आली आहे. तसेच दोनशे पन्नास सीसीटीव्ही कॅमेरे व अनाउन्समेंट प्रणालीद्वारे सुरक्षा, दिव्यांग, गर्भवती महिला व ज्येष्ठ नागरिकांसाठी स्वतंत्र दर्शन व्यवस्था करण्यात आली आहे.
आज नवरात्राचा पहिला दिवस असून आम्हाला खूप प्रसन्न झालं. खूप शांततेने खूप छान दर्शन झाले देवीचे. खूप छान वाटलं आम्हाला.
आणि आम्ही सगळेजण कोराडी मंदिरला दर्शनासाठी आलेलो आहोत. खूप छान व्यवस्था आहे, खूप छान दर्शन झालं, अगदी मनासारखं दर्शन झालं, त्यामुळे खूप आनंद वाटतो आहे. आणि मी एकच आज पहिल्या दिवसाच्या निमित्ताने मी एवढंच काय ते प्रार्थना करील आहे की जे सगळे भाविक आहे त्यांना व्यवस्थित दर्शन होऊ देत आणि त्यांची सगळ्यांची मनोकामना पूर्ण होऊ देत. धन्यवाद.
आणि हे जे आता आमचे नातू बितू आहे सगळे पुतणे वगैरे सगळे काम करणार आहेत. आजचा नवरात्र असा आहे, यावर्षी पंचवीसचा नवरात्र अष्ट आज पहिला दिवस आहे त्याचा. पहिल्या दिवशी म्हणजे आम्हाला पहाटे पहाटेला स्वयंभू दर्शनाचं दर्शन दिलं, तिची आरती केली पहाटेला, स्व स्वयंभू दर्शन आणि आरती श्री. आणि आता जो आम्ही केला घटस्थापना केली साहेबाच्या हाताने आणि श्रृंगार आरती केली आणि त्याच्यानंतर आरती केली. ही पहिल्या दिवसची गोष्ट. आणि दुपारी जे आता दुपारची गोष्ट आहे, दुपारी प प्रसाद देऊन आरती झाली त्यांची. संध्याकाळी साडेसात वाजता आरती होणार आहे. त्याच्यानंतर दहा वाजता श्रृंगार आरती होणार आहे. अशी परंपरा रोज चालणार आहे. पण घटस्थापना ही आजच्या दिवशी आणि प सार्वजनिक घ घटस्थापना आहे ती पाच वाजता होणार आहे. त्या घटस्थापनेच्या त्या हॉलमध्ये त्या सगळ्या लोकांना आम्ही निमंत्रित केलं आहे. त्यांनी आपल्या आपल्या घटाजवळ यायचं, आपापल्या घटाजवळ उभं राहायचं आणि पूजा करायची. आम्ही ब्राह्मण ठेवले आहे त्यांची, ती जसे मंत्र म्हणतील त्याच्याप्रमाणे तुम्हाला पूजा करायची आहे. अशी आमची रोजची परंपरा आहे. रोज पूजा करायला येऊ शकतात जे ज्यांनी घट ठेवला आहे त्यांनी, पण ते डायरेक्ट त्या घटाजवळ जाऊ शकतात.
तीन प्रहर तीन रूपात देवी दर्शन देते, स्वयंभू देवी आहे, यावर काय?
हो हो स्वयंभू आई स्वयंभू आई माता आहे, तिची स्थापना नाही झाली, कोणी स्थापना केली नाही, स्वयंभू निघालेली देवी आहे ती. आणि हेमाडपंथी देऊळ आहे, म्हणजे अर्जुनाच्या काळापासून, पांडव प्रतापाच्या काळापासून चालू आहे. तसंच तीन रूप होते तिचे, बालपण रूप होते अगोदर सहा वाजतापासून पहा तुम्ही आरती झाली त्यावेळेस पहा बालरूप दिसते, सुंदर दिसते.
छोटं रूप दिसते. सूर्याच्या किरणामुळे सूर्याच्या किरणाकडे आपण सकाळीच पाहू शकतो, तसं आईच्या चेहऱ्याकडे सुद्धा पाहू शकतो, तेज राहते. पण दुपारी बारा वाजता साडे अकरा वाजता जी आरती होते त्यावेळेस आईचा चेहरा प्रखर होते, म्हणजे एकदम तरुणपणात येते. आणि संध्याकाळी पाचच्या नंतर जसं सूर्य ढळायला जातो त्याप्रमाणे आईचा चेहरासुद्धा थोडा म्हातारपणात होते. अशी आख्यायिका आहे आणि आई प्र प्रतिज्ञा देते, सगळ्यांना आशीर्वाद देते. आणि मी सगळ्यांना विनंती करतो की हे नवरात्र सुखी सुरुवात सगळ्यांची सुखी सुरुवात जावो आणि सगळ्यांना आनंदात जावं आणि आईचं दर्शन घेऊन आपल्या घरी चुपचाप जावं.
दुरून दुरून लाखोंच्या संख्येने भक्तगण कोराडी मंदिर येथे दर्शनासाठी येतात. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते पहिल्या दिवशी आरती करण्यात आली.